हॅलो, नमस्कार, मी कार्तिक फुटाणे. Saam T व्हीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पंचक हा चित्रपट येत्या पाच जानेवारीला प्रेक्षकांच्या भेटीला येतो आहे. या निमित्तानं आपल्यासोबत आहे अभिनेत्री माधुरी दीक्षित नेने आणि डॉक्टर श्रीराम नेने सर. सर, सर्वात आधी तुमचं खूप खूप स्वागत. पंचक हा चित्रपट येतो आहे, काही दिवसावरच चित्रपटाची रिलीज डेट आली आहे.
धन्यवाद.
किती उत्सुकता आहे?
खूप उत्सुकता आहे, कारण अं, ह्याच्यात तुम्ही बघाल सगळे जे कॅरेक्टर्स आहेत, सगळे ॲक्टर्स आहेत, दिग्गज कलाकार आहेत सगळे आणि सगळ्यांनी धमाल केलेली या पिक्चरमध्ये. पिक्चर आहे थोडंसं सुपरस्टिशन्स आणि ह्याच्यावरती एक फनी लुक घेतला आहे ॲट देम आणि अं, खूप मेहनतीने हे पिक्चर बनवलेलं आहे, तर सर्वांना आवडेल हीच इच्छा आहे आणि उत्सुकता तर आहेच की ही थिएटरमध्ये लागल्यावर लोकांची काय रिॲक्शन होईल.
तर अम, ह्या पिक्चरचा सब्जेक्ट थोडा वेगळा आहे, पण त्याच्यातून भीती, बारा कड्याची अक्षरं ते कसं कळतात आणि त्याच्यावर हे सगळे आर्टिस्ट घेऊन कॉमेडी बनवलं आहे. ते कठीण पडलं पण खूप छान झालं आहे. तर सगळ्यांना आवडेल आणि जानेवारी फिफ्थ दोन हजार चोवीसमध्ये येतो आहे. आम्हाला वाटेल तुम्ही ट्रेलर पाहिलं असणार ना, तर त्याच्यात थोडंसं कळतं, पुढे भरपूर आहे.
नेमका चित्रपटाचा योग कुठून जुळून आला? म्हणजे या प्रोजेक्टवर आपल्याला तुम्ही असं चटकन हो म्हटलं, असं कुठल्या पॉईंटला झालं तुम्हाला?
नाही, ही स्क्रिप्ट मी ऐकलेली आणि भरपूर स्क्रिप्ट्स ऐकलेले, पण ही स्क्रिप्ट मला त्याच्यात आवडली कारण एकतर you know ते कोकणी मालवणी भाषा टच आहे त्याला आणि आम्हाला माहिती होतं की कोस्टल महाराष्ट्रात त्याचं शूटिंग होणार, म्हणजे कोकण साईडला कुठेतरी. आणि सगळे जे कॅरेक्टर्स जेव्हा मी ऐकले ना तेव्हा असं खूप रिलेटेबल वाटले. म्हणजे मग हो, माझा मामा असं म्हणायचा, माझा काका असाच होता, हा माझ्या आजीने हेच केलेलं असं. तर त्याच्यामुळे असं वाटलं की हे जवळची माणसं आहेत आपल्या आणि ही लोकांना रिलेटेबल वाटतील आणि पटकन अटॅचमेंट होईल त्यांना. तर त्याच्यामुळे असं मला वाटलं की हे स्क्रिप्ट निवडलं पाहिजे.
याच प्रश्नाला धरून मी प्रश्न विचारतो. सर, कोकणाशी तुमचं नातं कसं आहे? म्हणजे महत्त्वाचं हे की चित्रपटाचं जवळपास शूटिंग हे कोकणात पूर्ण झालं. या व्यतिरिक्त माधुरी मॅमच्या आई रत्नागिरीच्या आहेत. तुमचं काय खास आहे, खास नातं आहे कोकणाशी आणि कोकण कसं आहे?
तर आम्ही दरवर्षी इंडियाला आलो तेव्हा कोकणात माझे भरपूर लोक आहेत, शेत आहेत आणि आधीपासून दिवेआगर, रत्नागिरी, त्र्यंबक सगळे आले दोन जनरेशन्स पूर्वी मुंबईला. तर त्याच्यामुळे मला तिथे टायज खूप होते आणि मला खूप आवडतं कोकण. तर हे बघून बरं वाटतं की हे सगळं जगाला दाखवणार, कसे राहतात, कसे बनवतात, कसं काय लाईफ, आयुष्य असतं तिथे. ते आम्हाला दोघांना थोडंसं मजा आली त्याच्यात. दुसरं म्हणजे सगळ्यांचं रिलेटेबिलिटी होती. म्हणजे माझे आजोबा, माझा काका, माझा मामा, ते सगळे पाहिले या पिक्चरमध्ये आणि कसे राहत होते ते पण पाहिलं. म्हशी, गाई, कुत्रा, मांजर सगळे होते. तर तसंच असतं असतं आणि सुंदर आहे.
आदिनाथ कोठारेंचा यात महत्त्वाची भूमिका त्यांनी बजावली आहे. ते एका मुलाखतीत म्हणाले होते की तुमची अशी अट होती की आदिनाथ असेल तरच या चित्रपट आपण करू किंवा त्यांना महत्त्वाची भूमिका द्यायला पाहिजे. काय नेमकी कारणं होती यामागची?
नाही नाही, आदिनाथने आमचं पहिलं पिक्चर केलेलं पंधरा ऑगस्ट, आणि त्याच्यात मला त्याचं काम खूप आवडलेलं. आणि जेव्हा हे सब्जेक्ट आम्ही डिस्कस करत होतो आणि मग ह्या कॅरेक्टरचा जेव्हा कास्टिंगसाठी आलं तर वेगवेगळे वेगवेगळ्या लोकांच्या मनात वेगवेगळी लोकं होती, पण आम्हाला आणि मला आणि ह्याला विश्वास होता की आदिनाथच हा रोल त्यांनीच केला पाहिजे आणि तोच छान करेल अगदी, असा आमचा विश्वास होता. त्याच्यामुळे आम्ही you very कीन की त्यांनी परत आमच्याबरोबर काम करावं.
तुम्ही हिंदी सिनेमात अनेक वर्ष काम केलं आणि हिंदी चित्रपटसृष्टी तुम्ही गाजवली, पण हिंदीमध्ये काम करताना ते असतं ना एक ग्लॅमर वगैरे, पण हे सगळं असताना किंवा या सगळ्या चर्चेत तुम्ही ते Marathi पण तुमचं जे आहे ते कसं जपलं?
ते I think माझ्या आईमुळे, माझ्या वडिलांमुळे, म्हणजे संस्कार जे झाले आधीपासूनचे त्याच्यामुळे आम्ही गावी जायचो खूप वेळा. माझे सगळे जे मामा माम्या सगळ्या मावश्या वगैरे सगळ्या आता पुण्यात असतात, तर त्यांना त्यांचं जे सगळे व्हॅल्यूज आहेत किंवा त्याच्यामुळे I think म्हणजे ॲज अ महाराष्ट्रीयन आपल्याला असं कधीच उडत नाही आपण हवेत, you know, आपण खूप प्रॅक्टिकल असतो. त्याच्यामुळे आई म्हणायची सक्सेस असो, फेल्युअर असो, काही असो, एक कधी सिन्सिअरिटीने काम करावं, कधी जेव्हा करावं, आणि त्याच्यात काही खूप मोठं असं नाही आहे. तर मला असं सेम वाटतं की मी ह्या प्रोफेशनमध्ये म्हणून मग ते ग्लॅमर, मग ते हे वगैरे सगळं आहे, पण एकदा मी घरात आली की मी एक गृहिणी आहे किंवा एक आई आहे किंवा एक बायको आहे किंवा मुलगी आहे कोणाची तरी किंवा बहीण आहे, असं ते जे दारातनं मी जेव्हा आत येते घरात तेव्हा ते बाकीचं सगळं बाहेर असतं.
यालाच रिलेटेड असं करतं की आपल्या सामान्य कुटुंबात आपण कपडे वगैरे जरा ठरलेले असतात. तुमचा एक खूपदा ऐकलेला किस्सा आहे की तुम्ही एकाच कपड्यावर बारावीची परीक्षा काहीतरी दिली होती, तो नेमका काय किस्सा आहे?
हो, ती परीक्षा त्याच <laughs> तोच शर्ट घालून, कारण मला असं वाटलं तो माझा लकी शर्ट आहे, तर ते तेच घालून, आणि मग तिसऱ्या वेळेला जेव्हा घालून गेले आणि एवढी काय खास गेली ना एक्झाम, ठीक गेली, म्हणजे अगदी मस्त नाही गेली पण ठीक गेली, चांगली गेली. तर मला वाटलं नाही नाही आता हे शर्टमुळे नाही, मीच जास्ती अभ्यास करायला पाहिजे होता, मग चांगली गेली असती.
सर, बऱ्याच वेळचं मी तुमच्याकडे बघतोय, तुम्ही खूप छान Marathi बोलता. जरी तुमचा ॲक्सेंट फॉरेनर असला तरी तुमच्याकडे जो शब्दसाठा आहे तो खूप छान आहे. Marathi चांगली होण्यात माधुरी मॅमचा किती वाटा आहे?
I am sorry, पुन्हा बोला.
तुमची Marathi जितकी छान आहे त्यात माधुरी मॅमचा किती वाटा आहे?
I प्रॅक्टिस होते ना. आधीपासून मी बोलत होतो, कारण आजीला फक्त मराठी येत होती आणि ती दिवेआगरमधून वाढले आणि मग मुंबईला आली. तर आधीपासून मी मराठी बोलत होतो, पण तिथे यू एसमध्ये एवढी प्रॅक्टिस नाही झाली. लग्नाच्या नंतर आम्ही इथे राहून खूप लोक मराठी बोलत होतो, त्याच्यामुळे जास्ती शब्द, जास्त वातावरण. आणि दुसरं म्हणजे आपण काय म्हणतो, कॉमेडी आणि ट्रान्सलेशन आधीच गोष्टी असतात, नंतर आपण बोलतो आणि विचार पण करतो त्याच लँग्वेज, त्याच भाषेत.
विचार पण त्याच त्याच भाषेत,
तर आता तोपर्यंत आलंय. मला हिंदी पण, मैं हिंदी बोल सकता हूँ, सब समझता हूँ, लेकिन इतना अच्छी नहीं. मराठी मला सगळे येतं पण, आणि स्पॅनिश पण येतं तसं. पण I think आम्हाला प्रॅक्टिस पण होते आणि थोडं आतमध्ये मुलांना पण शिकवायला आम्ही बोलतो.
कारण घरी आम्ही प्रयत्न करतो जास्ती मराठी बोलायला.
मुलं पण मराठी बोलतात.
बोलतात, पण ते आता हिंदी मराठी सगळं त्यांचं मिक्सचर झालंय <laughs> थोडंसं.
हा, थोडंसं पण चांगले बोलतात, चांगले बोलतात.
चांगलं बोलतात, चांगलं बोलतात, प्रयत्न खूप करतात बोलायचं.
या.
पंचकच का चित्रपट निवडला तुम्ही की या चित्रपटाचा आपण निर्माता व्हायला पाहिजे, किंवा स्टोरी जेव्हा तुम्ही पहिल्यांदा ऐकली चित्रपटाची की या या पॅटर्नमध्ये आपल्याला तो चित्रपट करायचा, काय प्रतिक्रिया होती?
मला असा वेगळा वाटला पंचक. एक तर टायटलच वेगळं आहे आणि मला असं वाटलं जे सब्जेक्ट पण आहे तो जरा असा वेगळा आहे, म्हणजे आता जे फिल्म्स येत आहेत त्याच्यात एक वेगळा सब्जेक्ट वाटला मला. आणि सुपरस्टिशन्सबद्दल बोलतोय की आम्ही म्हणतोय की लाईफमध्ये नेहमी बॅलन्स ठेवावा, काही गोष्टीवर भरळत जायचं नाही, कोणी काहीतरी काहीतरी सांगितलं म्हणून ते एकदम एवढं सिरियसली घ्यायचं नाही. थोडासा स्वतःवर पण विश्वास असला पाहिजे की आपण आपलं आयुष्य आपण पण घडवू शकतो. आणि त्याच्यासाठी फुल फॅमिली जे त्यांच्यावर जे संकट येतं पण पंचकचं, आणि मग त्यांची जी ती तारांबळ उडते आणि जे काय धमाल होते त्याच्यातनं ते पिक्चर. आणि मला असं वाटलं की एक म्हणजे entertainment पण आहे लोकांसाठी, पण एक छोटंसं मेसेज पण आहे की बॅलन्स ठेवा लाईफमध्ये नेहमी असं.
कायम एक चर्चा अशी ऐकायला मिळते की तुम्ही महाराष्ट्रातून किंवा मुंबईतून कुठल्या तरी एका लोकसभा क्षेत्राचे उमेदवार असाल भविष्यात, आणि तुम्हाला खूप लोकांनी हा प्रश्न विचारला असेल, <laughs> किती खरा आहे यात?
नाही नाही काय प्रत्येक इलेक्शनच्या आधी मला काय इलेक्शनला उभं करतात मला माहीत नाही, पण माझं ना माझं इंटरेस्ट आहे माझ्या फील्डमध्ये, म्हणजे मला ॲक्टिंग करायला आवडतं, प्रोडक्शन आवडतं, फिल्म्स बनवायला आवडतात आणि मला तसा इम्पॅक्ट क्रिएट करायचा आहे माझ्या फिल्म्सच्या थ्रू, मी जे काय करते ॲक्टिव्हिटीज त्याच्या थ्रू किंवा जे रोल्स मी करते त्याच्या थ्रू इम्पॅक्ट क्रिएट करायचा आहे. पण असं पॉलिटिक्स म्हटलं तर मला वाटत नाही की माझी ती चण आहे म्हणजे पॉलिटिक्समध्ये यायची, कारण त्याला पण एक वेगळ्या प्रकारचे तुम्हाला हे लागतात, काय म्हणतात त्याला, स्किल सेट लागते आणि ती skill set I don't think I have.
स्किल्स.
तर मला वाटत नाही की असं politics is my cup of tea.
थोडंसं आपण पाठी जाऊ. तुम्ही बसला आहात आणि डान्सचा विषय निघणार नाही असं होणार नाही. अं, बिरजू महाराजजी असो किंवा सरोज मॅम असो, काय तुम्ही अशी आठवण शेअर करता त्यांच्यासोबत? तसंही अं, सरोज मॅम नेहमी म्हणायच्या की तुमच्या फेशियल एक्सप्रेशनची ते नेहमी तारीफ करायच्या. यासाठी काही वेगळं तुम्हाला करावं लागलं का, किंवा तुम्ही इतरांना काय सल्ला द्याल की काय त्यात मागे आहे?
पण मी म्हणते की जेव्हा मी बॉलिवूडमध्ये आले तेव्हा मी एक क्लासिकल डान्सर होते. असं बॉलिवूड डान्सिंग मी कधी केलं नव्हतं. फोक डान्सिंग केलेलं, क्लासिकल डान्सिंग केलेलं, पण जे बॉलिवूडचे जे डान्सिंग असतं ते मी सरोजींकडनं शिकले. आणि आम्ही जेव्हा एक दो तीन केलेलं मूवी, त्याच्या आधी आम्ही काम केलेलं एकत्र उत्तर दक्षिणमध्ये वगैरे. पण मला असं नेहमी वाटतं कॅमेरासाठी डान्स करणं आणि स्टेजवर डान्स करणं ह्याच्यात खूप डिफरन्स होता. तर तो कॅमेरासाठी जे डान्सिंग असतं ते मी सरोजींकडनं शिकले आणि त्यांच्यावर काम करून ऑफकोर्स एवढे छान छान गाणी आम्ही केली. तर मी त्यांना नेहमी सांगायचे की मी तुमच्यावर खूप काम करणार, पण आपण एक अट घातली पाहिजे की मुवमेंट्स रिपीट नाही करायचे. म्हणजे इझी वे आउट नाही घ्यायचा की हे तिला चांगलं येतं हेच देऊया तिला, असं नाही. आपण काहीतरी क्रिएट करूया. म्हणजे आज नाही पण इवन शंभर वर्षानंतर लोक जेव्हा गाणी बघतील त्यांना असं वाटेल हां हे स्टेप ना ह्या गाण्याची होती किंवा ती स्टेप, तशी ती हुक स्टेप मग त्यांनी बनवायला सुरू केलं.
पण तो बेंचमार्क आहे अजूनही.
हो. आणि ऑफकोर्स महाराजजींबरोबर काम करून तर म्हणजे ते माझे कथ्थकचे म्हणजे ultimate Kathak dancer for me. आणि जेव्हा मला त्यांच्यावर काम करायला मिळालं तेव्हा तर म्हणजे एक असं मला वाटायचं मी रोज शाळेत जाते आणि तिथे मी शिकते एव्हरी डे एक्सप्रेशन्सबद्दल, किंवा जसं सरोजींबद्दल होतं बॉलिवूड डान्सिंगसाठी तसं क्लासिकल डान्सिंगसाठी महाराजींबद्दल.
एक्सप्रेशन एक थोडं समजावून सांगा ना तुमच्या नेहमीच्या कलेत तुम्ही एक्सप्रेशन थोडं
म्हणजे कसं काय हे छेडछेड
थोडं ते मोहे रंग गुलाल वगैरे तुम्ही खूप छान एक्सप्रेशन देता त्याचे.
<laughs> आता का हे छेड छेड, तर त्याच्यात काय असतं, जेव्हा क्लासिकल तुम्ही शिकता ना तेव्हा हावभाव म्हणजे हात असा गेला की नजर कशी खाली गेली पाहिजे, ती कधी वर आली पाहिजे, हे सगळं तुम्ही शिकता. आणि हे सगळं महाराजजी तर म्हणजे एक्सपर्टच होते ते. तर का हे म्हणजे का आपण हाताने का विचारतो ना, तर ते का हे असं एक फूल पण असंच उमलतं कमळाचं, तर ते कमळ असं उमलतं का हे, मग त्याच्यात भवरा येतो छेड छेड, तर तो भवरा नेहमी फुलाला छेडत असतो, छेड छेड मोहे, कमळ त्याला आत घेतं त्याच्या म्हणजे फ्लावरमध्ये, मोहे गरवा लगाई म्हणजे तुम्ही मला आपल्या मिठीत घेतलं, ते फुलांनी जसं त्या भोवऱ्याला मिठीत घेतलं तसं ची गरवा लगाई असं.
सरांचं नाव श्रीराम आहे आणि जानेवारी महिन्यात आता प्राणप्रतिष्ठा होते प्रभू श्रीराम रामाची अयोध्येला. काय तुम्हाला कसं वाटतं?
छान वाटतंय. अं, श्रीरामाचं रा नाव तर मी रोजच घेते, <laughs> त्याच्यामुळे खूप पुण्य मिळणार आहे मला. पण येस, ऑफकोर्स की अ, खूप मोठा तिथे सेलिब्रेशन होणार आहे आणि अ, सर्वच मला वाटतं अ, तिथे येतील आणि it will be a great good day.
तुम्ही जाणार?
इन्व्हिटेशन येऊ दे, मग कळेल.
माझा शेवटचा प्रश्न आहे. दोन हजार तेवीस हे वर्ष संपत आलं पुरतं आणि दोन हजार चोवीसमध्ये आपण पदार्पण करणार आहोत. या वर्षात दोघांनी वेगळं उत्तर द्यायचं. या वर्षात तुम्ही कुठल्या गोष्टी कमावल्या आणि कुठल्या गोष्टी गमावल्या?
म्हणजे हा गेल्या वर्षात माझी तर सर्वात मोठा लॉस की माझी आई, अ, अ, तिचा म्हणजे शी पास्ड अवे. बाकी सगळं काय मिळतंच, म्हणजे आपल्याला सगळं लाईफमध्ये मिळालंच आहे मला. मी कधी माझा ग्लास हाफ एम्प्टी बघत नाही, नेहमी हाफ फुल.
सर, तुम्ही
I think आईचा लॉस खूप होता, पण तिचे मेमरीज लाईफलॉंग असणार आणि खूप चांगली बाई होती, तर त्याच्यामुळे आम्हाला खूप बरं झालं. अ, हे फिल्म आता येत आहे थिएटर्सला, ते खूप एक्सायटिंग आहे आम्हाला. तर अ, आम्हाला बघायला, सगळ्यांना बघायला मजा वाटेल, कारण अ, मला अनुभव आहे की सगळ्यांना आवडेल. आणि ते ट्रेलरमध्ये बघितलं, पुणा इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये पण बघितलं. आणि अ, दुसरं म्हणजे मुलं आता कॉलेजला गेली, तर थोडंसं एम्प्टी नेस्टर झालं, तर ते पण मजा आहे.
काय आवाहन कराल प्रेक्षकांना?
बस तुम्ही या पाच जानेवारी दोन हजार चोवीसला थिएटरमध्ये या, आमची फिल्म बघा पंचक. खूप धमाल आहे, काय खूप चांगले चांगले ॲक्टर्स आहेत आणि तुम्हाला खूप मजा येईल अशी माझी म्हणजे आवर्जून मी सांगेन ते. आणि अ, सहकुटुंब, सहपरिवार, मित्र मैत्रिणी, सगळे घरचे लहान पोरं सगळ्यांना घेऊन या, मजा येईल.
आणि अ, तुमचं सगळे शुभेच्छा पाहिजेत ह्याच्याकरता.
हो, नीड your blessings म्हणतात तसं, आशीर्वाद.
We need your blessings and for a great success. तुमच्याकरता आम्ही बनवलंय, तर अ, तुम्ही पहा आणि मजा करा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.